दौंड तालुक्यातील वाळकी गावामधील दारूबंदीसाठी महिला उपोषणाला बसल्या आहेत. पोलीस अधिकारी दारू बंद करतील का याच्याकडे वाळकी गावातील सर्व महिलांचे लक्ष वेधले आहे. उपोषणकर्त्या महिला बचत गटाच्या दुर्गाताई थोरात, मनीषा थोरात, रेश्मा थोरात, उषा काकू थोरात, साळुंके भालेराव कदम थोरात, वाळकी गावचे उपसरपंच सुरेश कदम, सरपंच ज्योतिताई थोरात, वायगावचे पोलीस पाटील निळकंठ थोरात, वाळकी गावचे ग्रामसेवक, गावचे ग्रामपंचायत सदस्य, तरुण कार्यकर्ते, महिला वर्ग यांनी उपोषणास सुरुवात करून दारूबंदी झालीच पाहिजे अशा घोषणा दिल्या. महिलांचे असे म्हणणे आहे की दारूवाले दारू विकतच राहतात, पोलिसांना हप्ते देतात, पोलीस त्यांच्याकडे लक्ष देतील का आणि दारू बंद होईल का? जोपर्यंत दारू बंद होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार असे महिला वर्गाने सांगितले आहे. तर पोलिसांनी एक महिन्याची मुदत दारू बंद करण्यासाठी घेतली आहे. सविस्तर माहिती आमचे सहसंपादक विठ्ठल थोरात यांनी दिली.
दाखवायची सारी.
मग पोलीस गावात का बरं जात नाही? आणि ज्याला दारू नेतात ना, सकाळचं नेलं की संध्याकाळी लगेच पुढारी लोक.
नाव सांगितले पाहिजे तसं.
हा, पत्ते विषय होतं का काय? तरी पत्तेवाले नेले. फक्त कारवाई दाखवायची.
दुसरं काय असलं की विषय लगेच वाढवतात.
दारूबंदी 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 दारूबंदी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
वाळकी गावातील सर्व दारूबंदी वाळकी गावातील सर्व दारूबंदी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
कुतवळ म्हणून असतात गोपनीयला, ते स्वतः इथं येऊन तुमचं उपोषणाचं काय जे असेल ते लेटर घेतात. मी बीट अंमलदार आहे. काल गुन्हा दाखल झालेला आहे, त्या अनुषंगाने मी तपासाला आलेलो आहे. तर त्यांनी काय म्हटले की बाबा असं असं आहे, तू तिथं गेलाय तर तू अटेंड कर. म्हणजे मी दुसऱ्या कामासाठी आलोय, पण तुमचं हे जे चालू आहे आता माझ्यासमोर जर चालू आहे तर मी तुम्हाला अटेंड करतोय. हाच विषय मी तुम्हाला सांगतोय, पूर्ण विषय तुम्हाला सांगतोय अजून. आणि तुमचे जे हे तक्रारी आहेत त्या अनुषंगाने कारवाया चालू आहेत, कारवाया झालेल्या पण आहेत. फक्त एकच आहे की ज्या ज्या वेळेस जो जो सापडेल त्याच्यावर त्या त्यावेळेस गुन्हा दाखल होत आहे. होणार नाहीत असं नाही, चालू आहेत.
चालू आहे तुमचं वर्षभर चालायचं.
हे बघा, बरंच मी गुन्हा टाकू आतमध्ये, बरं गावलाच नाही एखादा. मी सांगतोय काय, एखादा जर चोरी करताना सापडला नाही त्याला बळच नेऊन कशाला टाकू?
अगोदर काय म्हणले, आमच्याकडे गुन्हा दाखलच नाही. आता काय म्हणताय प्रोसेस?
मी कधी म्हणलं पाटील आलेल्या काय म्हणलं, माझ्याकडे गुन्हा दाखल आहे, तपासाला आहे, माने साहेबांनी गुन्हा दाखल केला, कदम साहेब आलेले होते. हे मी पहिल्यांदा स्टार्टला तुम्हाला सांगितलं. तुम्ही परत उलटून उलटून त्याच गोष्टी बोलताय, उलटून उलटून त्याच गोष्टी बोलताय. म्हणजे तुम्हाला ऐकायला वेगळं येते का मला असं वाटायला लागले.
नाही नाही, तुम्ही आमची पण गफलत करताय.
मी कुठे गफलत केली तुमची?
साहेब सोडा आल्यानंतर कोण आलेले आहेत?
ऐका ना, तुम्हाला ज्यांचा फोन येतो ना, तुम्ही फक्त आम्हाला नाव सांगा.
तुम्हाला अजून काय सांगू?
बिनधास्त सांगा नाव, तुम्ही काही बी येऊ नका, आम्ही
बरं ऐका ना,
आम्ही आहे ना इथं.
बघतो काय करायचं ते.
थांबा मला बोलू द्या. काकी एक मिनिट. महिलांचं म्हणणं आहे की बाबा दारूवाला इथून तुम्ही समजा नेला, तुम्ही दारूवाला पकडून दारू काढणारा विकणारा, तर त्याला तुम्ही तिथे गेल्यावर काय करता, बरोबर ना?
हा हा बरोबर. हा, तुम्हाला
अहो काय करायला दारूवाला जातच नाही ना तिथवर.
ऐकून घ्या, तुम्हाला कायदा माहिती आहे, प्रोसिजर माहिती आहे का? ज्या गुन्ह्यात 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षण आहे त्यात समजपत्र देऊन सोडलं जातं, हा कोर्टाचा नियम आहे. म्हणजे तुम्हाला वाटत असेल इथनं पोलीस स्टेशनला नेतात आणि सोडून देतात, ते आमचं हे नसतं, नियमानुसार आम्हाला सोडावं लागतं, समजपत्र देऊन आम्ही सोडतो.
हा ऐकलं का? म्हणजे
दुसरा विषय असा, गुन्हा कोर्टात गेल्यानंतर कोर्टाचं काम असतं की त्याच्यावरती काय शिक्षा द्यायची ते, हा कारवाई करणं आमचं काम आहे.
काय काय
आमच्यापेक्षा आमचं पोलीस खातं फक्त तुमच्या संरक्षणासाठी आहे, तपासासाठी आहे, ना की प्रत्येक स्पेसिफिक ह्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी आहे. ह्याच्यासाठी स्वतंत्र एक्साईज डिपार्टमेंट आहे. तुम्ही जाधव साहेबांचा निषेध करा, पुतळा जाळा, काही करा, पण ह्याच्यासाठी स्वतंत्र एक डिपार्टमेंट आहे, त्याची आधी माहिती घ्या. एक्साईज डिपार्टमेंट असतं, त्यांच्या विरोधात जावा, काय हरकत नाही, कारण ते येतात गोळा करून जातात, तुम्हाला ते माहिती नसेल, कारण ते कधी कंटिन्यू सिव्हिलमध्ये येणार, सिव्हिलमध्ये जाणार. त्यांना कधी तुम्ही बघितले आतापर्यंत? बघितलंय का?
हा, साधे कपडे घातले आम्ही तर कशाला बघितलंय?
एक्साईज डिपार्टमेंट असतं, तुम्हाला माहिती आहे का दारूवरती कारवाई करायला?
हा, बरोबर आहे, आम्ही बघितलेलं आहे.
माहिती आहे? मग ती माहिती घ्या, पहिले माहिती घ्या, त्यानंतर तुम्ही विरोधात जावा, उपोषण करा, आंदोलन करा, काही हरकत नाही माझी.
हे काय असं साधे कपडे,
तुम्ही माझा जरी आज निषेध केला, पुतळा जाळा, मला काही वाईट वाटणार नाही, आम्हाला सवय झालेली आहे त्या गोष्टीची.
लाज नाही वाटत होय दारू विकणारा तिकडे जाळ करायचं ना, तिकडे पेटवायचं, काही धंदा करावा त्यांनी.
विचार अजून काय विचार.
हा, फुटा नाही इकावा, सुपाऱ्या इकावा, काय इकावा, बियर इकावा का दारूच इकावा?
मस्त आम्हाला कुठं आलाय आपल्या गावात मजूर भेटत नाही, आपल्या गावात मजूर भेटत नाही, काम करायला रोग आलाय बे त्यांना.
हा, आमच्या घर बसलं पार वावर इकलं गावड्याने आमच्या,
पुढे अजून कोणी दिलं
पार रस्त्या उभं राहायची बारी आली आम्हाला, माहिती का?
हो का, आपल्या पिढी चांगले
एकच महिला नाही वा, समजेल हान मारे इज्जतीसाठी आता असं आहे. नाही नाही, इज्जत इज्जत पडी ते इज्जतीमुळे वाटलं झालं पार.
पवार पवार चाललंय चाललंय, थांबा थांबा, चाललंय चाललंय जरा.
सगळ्यांचा मार खात्यात या, कोणी सुट्टी नाही.
मगाशीच बोलल्या सगळ्या.
कुत्रेवानी रक्त खात्यात, रक्त पडू सर.
तुम्हाला? ते यांच्याकडून लेटर भेटा का? लिगल लेटर असतात ते एक.
कुठे ते गोटू, त्याला बी बोलवा, खोटं आहे का म्हणा, नाही तर हा ना मला दोन चापले देते मी सगळ्यांच्या समोर.
जमीन नाही नाही, जमीन जमीन ऐकली, जमीन जमीन ऐकली की जमीन
अक्क गांड्याचा पैसे रुपयाचा पोराला बिस्किटचा पुडा नाही आणला.
जमीन जमीन किती किती पांट ऐकलंय आता काकी?
कवर लोकांना भीक मागायची.
दारू.
माझी गेली मला इथं मशानभूमीसारखं.
दारू दारू धंद्याचा दारू बंदसाठी मी महिलांच्या 100% पाठिंबा आहे माझा.
4 दिवस नका हे नाटक करू.
नाही.
4 दिवस नाटक करायचं नाही.
नाही.
आयुष्यभरची दारू इथं नाही
का की मला एक म्हणायचं की जर आपलं आपण समजा आता आपला ह्यो पितोय, त्याला जर आकाळला आपण तर
आकळला कशाचा? दगड उचलून डोक्यात घातलं, आकळायचं काय करायचं? आकळायचं काय?
तुम्ही जरा.
एवढा दगड उचलला, ट्रॅक्टरला आडवे आले. म्हणजे माणूस काय म्हणेल, "पे बाबा, मर मग आपण मरायचं का मग
पाटील म्हणतात ते बरोबर आहे, ती तरी मारते ना तर बायको तरी मारते.
हा?
ते दोन पर्याय आहेत.
किंमत नाही बायकोची नाही, पोरांची नाही, काय नाही, फक्त त्यांचं जीवन चांगलं जगलं पाहिजे बस.
मेला तरी चालेल, ती माग.
काय ते काय नीट जगत येतोय तवा.
हा, ती कुत्र्याच्या माहितीवानी मारते. गडीच का मरत आहेत? बाया का मरत नाही?
दादा दादा या की दादा या.
हा?
काय तुम्हाला सहकार्य आहे बा माझं काय?
सहकार्य नाही, कधीच दारू या गावात जाळच नाही झाला पाहिजे. पेटवायची दारूवाली माणसं बिन ती बी. हा.
आणि
जाळच झाला पाहिजे. इथं लांब जातील का लोक?
येणारी.
पियाला लांब जातील का? लांबची लोक त्यांना पिऊ शकत नाही.
पेणाऱ्यांना आहे ना टिकुऱ्याने हाणायचं, दिसल त्याला टिकुऱ्याने हाणायचं पेणाऱ्यांना.
40-40 हजाराचे दारू उधार देतात. पार परपंच उधार ह्याच्यावर आणलाय पार रस्त्यावर.
आणि परत आहे ना, जी जाईल ना सोडवायला, जर एखादा पेणारा नेला आणि जर सोडवायला गेला तर त्या पुढारी असू नाही तर कुणी असू,
हा? हा?
गावात आला गावात गावात.
टिकुऱ्याशिवाय हाणणार नाही.
आता दादा हो का, तुम्ही तंटा मुक्ती इज्जतीने माणूस बोलत नाही, लक्षात घ्या.
हा.
ह्याला बोलू तर त्याला राग येतोय, त्याला बोलू तर त्याला राग येतो. मतदानाची असते तुम्हाला आशा. आम्ही तर आता दारू जर बंद झाली नाही, एक महिला दारू आता मत देणार नाही.
हा,
तिथं जा बोलत मतदानाचं.
नाही.
हप्ता देतायत.
बरोबर बरोबर आहे, काय चुकीचं आहे, बरोबर आहे.
ठीक आहे, हप्ता कचा कच काढून. हा, काय करायचं आम्ही लेकरं गुगालायचं का कोणाचं?
होय पाटील, होय, आपण गोपाळचे जाऊन सगळ्या सांगून सांगतात महिला सारे
हा? गोपाळाची तर नाही कधीच दारू चालू झाली नाही पाहिजे.
चला.
सगळे जाऊ.
त्याच्यावर राज्य पडलं पाहिजे एकदा.
पहिली इथली बंद करा, मग गोपाळाचं.
वाटोळं झालं पाहिजे त्यांचं फार.
त्यांना
हा? बाया पार डोरली मोडून, काका खोटं नाही सांगायचं, डोरली मोडून तिला नीट केलंय राघूला.
आज नाही जाणार.
मला माहित.
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.